कलानगरी डोंबिवली भरला बालकलाकारांचा बालोत्सव. डोंबिवली शहर हे कलानगरी आहे. इथल्या मुलांमधील कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने श्री कला संस्कार न्यास, श्री लक्ष्मीनारायण संस्था व डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने बालनाट्य स्पर्धा आयोजित करत आहेत. विशेष म्हणजे या स्पर्धेला आता 42 वर्षे झाली आहेत. यंदाच्या बालनाट्य स्पर्धेतील बक्षीसप्राप्त एकांकिकांचा बालोत्सव श्री कला संस्कार न्यास आणि rotary club of Dombivli west यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी सावित्रीबाई फुले रंगमंदिर येथे संपन्न झाला. यावेळी सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट नीलम शिर्के यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कल्याणमधील कला संस्कृती कला वेधक संस्थेच्या वतीने ठोंब्या ठोंबीची गोष्ट, पुण्यातील ट्री थिएटर अकॅडमीच्या वतीने एका कळीची गोष्ट आणि आपल्या डोंबिवलीतील गुरुकुल दी डे स्कूल यांच्या वतीने न्यूटनचा लायन या तीन दर्जेदार बाल एकांकिकांची मेजवानी रसिकांना अनुभवायला मिळाली. या बालोत्सवाला माधव जोशी, प्रवीण दुधे, विनोद करंदीकर, प्रभू कापसे, मनोज मेहता, श्रीकांत पावगी, सुब्धा पावगी, विंदा बुसकुटे, मीना गोडखिंडी, अभिनेता संकेत कोर्लेकर, संकेत व मधुरा ओक, पुंडलिक पै, रंगकर्मी राजू वेंगुर्लेकर, डॉक्टर आश्लेषा गोखले, श्रीपाद कुलकर्णी, दीपक काळे, ईश्वरी कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.